डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बोलो रे बोलो, जय भीम बोलो, बोलो रे बोलो, जय भीम बोलो, बोलो रे बोलो, जय भीम बोलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. भगवान गौतम बुद्धांचा जय. शिवाजी महाराजांचा जय.
सर्वप्रथम जय भीम. माझं नाव मी निषाद प्रदीप आंबुलकर. आज सकाळी जो प्रकार घडला तो पवार साहेबांनी तुम्हाला जो प्रकार घडला तो सांगितला. त्यामध्ये पोलीस प्रशासनाची जी हलगर्जी झाली, त्यांनी सकाळी जो नगर परिषदेला पंचनामा न करता जो जिथला तोडफोडीचा जेवढा सारांश होता तो उचलायला सांगितला. म्हणजे पंचनामा न करता ज्या ज्या गोष्टी त्यांनी तिथनं हलवल्या, ही एक चुकीची घटना घडली. तिथे जो पोलीस प्रशासनाकडनं जो चुकीचा हा झाला आहे त्याबद्दल पहिले आम्हाला त्याची माहिती हवी आहे. दुसरं, जो माणूस होता त्याला पोलीस प्रशासन तो वेडा आहे किंवा मेंटल आहे हे ठरवून त्याला मेंटल हॉस्पिटलला घेऊन गेले, ह्याचं कारण पण आम्हाला पाहिजे. आणि तिसरा, तो माणूस आम्हाला आमच्या समोर पाहिजे, ही आमची मागणी आहे.
मी विजय मोहिते. या ठिकाणी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जो काय निंदनीय प्रकार घडला त्याचा मी प्रथमतः रत्नागिरी तालुक्यातल्या सर्व धम्मबांधवांच्या वतीने जाहीर निषेध करतो. याच ठिकाणी पवारसाहेबांना सकाळी फोन आला आणि त्या माध्यमातून पवारसाहेबांनी ज्या ज्या लोकांना फोन करून इथे पाचारण केलं होतं ती लोकं इथे उपस्थित राहिले. जी लोकं उपस्थित राहिले त्यावेळेला इथे जी वस्तुस्थिती होती त्या वस्तुस्थितीचा आम्ही सर्व समाजातले लोकांना फोन गेल्यानंतर लोकं येईपर्यंत इथं कुठलाही जे काही प्रकार घडला त्याचे अंशेष इथे काहीच नव्हते. प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने आणि नगरपालिकेने ते सगळे इथे जो काय तोडफोडीचा प्रकार झाला होता तो सगळा उचललेला होता आणि त्याच्यामुळे कुठलाही इथं अंशेष आम्हाला दिसून आलेला नाही. ते नष्ट करण्याचा एक प्रकार घडलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी हा पुतळा नगरपालिकेच्या जवळ आहे, नगरपालिकेच्या हद्दीत आहे. त्याच्यामुळे नगरपालिकेने या पुतळ्याची देखभाल करणं आवश्यक आहे, परंतु तसं इथे दिसून येत नाही आहे. आणि नगरपालिकेला माझं एकच म्हणणं आहे की पुतळ्याची देखभाल करणं आणि पुतळ्याचं सुरक्षा करणे हे आपलं कर्तव्य असताना देखील असे हे अनुचित प्रकार घडत आहेत. त्याच्यामुळे प्रशासन, नगरपालिकेचे प्रशासन फेल्युअर झालेलं आहे आणि त्यांनी याच्यापुढे या पुतळ्याची देखभाल करण्यासाठी इथं सुरक्षा रक्षक नेमावा अशी एक सर्वांच्या वतीने मी विनंती करतो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.